आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र AC आणि नॉन AC बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मांडवे बुद्रुक गावच्या परिसरातील 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेल्याची घटना 1 ऑगस्टला घडली आहे. पीडित मुलगी, आईवडील, भाऊ असं एकत्रित कुटुंब मांडवे बुद्रुक गावच्या हद्दीत राहतं. तर मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह ते करतात. काही कारणास्तव मुलीचं शिक्षण अर्धवट झालं असल्यानं ती घरीच होती आणि आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आईबरोबर मोलमजुरी करायची. ही मुलगी आईसोबत गुरुवारी दिवसभर मोलमजुरीसाठी गेले. संध्याकाळी घरी आल्यावर सर्वांनी एकत्रित चहा घेतला आणि मुलीनं स्वयंपाकही केला. जेवणासाठी वेळ असल्यानं मी शेजारी गप्पा मारण्यासाठी जाते असं सांगून मुलगी गेली. मात्र बराच वेळ होऊनही मुलगी येईना म्हणून आई मुलीला बोलावण्यासाठी गेली, मात्र मुलगी दिसलीच नाही. त्यानंतर सर्व कुटुंबानं शोधाशोध केली, मात्र मुलगी आढळून न आल्यामुळं आईनं घारगाव पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन ही घटना सांगितली. कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं कशाचं तरी आमिष दाखवून आमच्या मुलीला फूस लावून पळून नेलंय अशी फिर्याद मुलीच्या आईनं पोलिसांमध्ये दाखल केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल रामभाऊ भूतांबरे हे करतायत. दरम्यान दिवसेंदिवस अल्पवयीन मुलींचं अपहरण, पळून नेणं अशा घटनांमध्ये वाढ होतीये. सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळे, विविध संघटनांनी यात लक्ष घालून शाळा, महाविद्यालय तसेच इतरही ठिकाणी जनजागृती करणं आवश्यक आहे, जेणेकरून अशा घटना घडणं टळतील असं सुज्ञ नागरिकांमधून बोललं जाते. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakor. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.